yawal तालुका तसेच संपूर्ण जळगाव जिल्हा आणि महाराष्ट्र राज्यातील ग्रामरोजगार सहाय्यक संघटना महाराष्ट्र राज्य एन पी जी सत्तावन्न पंच्याहत्तर यांच्या वतीने पंधरा september सोमवार रोजी नागपूर येथे आंदोलन करण्यात आले. नरेगा आयुक्त कार्यालयात हजारोच्या संख्येत ग्राम रोजगार एकत्र आले होते व त्यांनी तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार ग्राम रोजगार सहाय्यकांना थकीत सात महिन्याचे फिक्स आठ हजार मानधन वैयक्तिक खात्यावर टाकण्यात यावे अशी मागणी केली. नागपुर येथे नरेगा आयुक्त कार्यालयात हजारोच्या संख्येत संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून ग्रामरोजगार सहाय्यकांनी आंदोलन केले. महाराष्ट्र राज्यातील ग्रामरोजगार सहाय्यक संघटना महाराष्ट्र राज्य एन पी जी सत्तावन्न पंच्याहत्तर या संघटनेच्या असंख्य कार्यकर्त्यांनी राज्य कार्याध्यक्ष बाळासाहेब तायडे यांच्या नेतृत्वात आंदोलन केले व तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार ग्रामरोजगार सहाय्यक यांना सात महिन्याचे फिक्स आठ हजार मानधन वैयक्तिक खात्यावर मिळावे, पदाची सुरक्षितता, विमा कवच, अल्पोहार, प्रवास भत्ता अशा विविध स्वरूपांच्या मागण्या शासनाने लवकरात लवकर मान्य कराव्या यासाठी हे आंदोलन करण्यात आले. नागपूर शहरातील संविधान चौकातून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पगुच्छ अर्पण करून या मोर्चाला सुरुवात करण्यात आली व आंदोलनाला सुरुवात करण्यात आली. सदरील या आंदोलनात राज्य कार्यकारिणीचे कार्याध्यक्ष बाळासाहेब तायडे तसेच महासचिव राजेंद्र जिचकार, वासुदेव गोतमारे, खुशाल पाटील, सागर डोंगरे, उमेश तायडे, मदन खरात, सेवकराम नागपासे, रामगोपाळ ढाबळे, shekhar अहिरेसह चौतीस जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष पदाधिकारी, तालुकाध्यक्ष पदाधिकारी या आंदोलनात सहभागी झाले होते. बातमी आवडली तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला ऑन करा.
बोध घेण्यासारखा आहे. ऊन, वारा, पाऊस, त्याच्यामध्ये वाक्य होतं, आपले बांधव आभाळाकडे हात दाखवायला लागले. आज भिजायचं आहे, आज भिजायचं आहे. अजिबात कोणीही रॅलीतून हलणार नाही, अजिबात कोणी हलणार नाही. सर्वांना पाण्यात भिजायचं आहे. ही दखल घेतली जाईल, ही दखल घेतली जाईल. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे, हा देशाचा इतिहास आहे की जे ज्यांनी ज्यांनी भिजलेलं आहे ते सक्सेस झालेलं आहे. म्हणून आपण आज सक्सेस होणार आहे. हर्षा मार्गदर्शन करतील.
तुमसर तहसील मधून मी आलेला आहे आणि आमच्या तुमसर तहसीलच्या सत्त्याण्णव पैकी जवळजवळ नब्बे टक्के रोजगार सेवकची उपस्थिती या नागपूरला झालेली आहे. कमीत कमी नब्बे, एकोणनव्वद होऊ शकत नाही. सत्त्याण्णव ग्रामपंचायत आहेत तर नव्वद ग्रामपंचायतचे रोजगार सेवक इथं आलेले आहेत. त्यामुळे अशाच प्रकारे प्रत्येक तालुक्यातील, प्रत्येक जिल्ह्यातील रोजगार सेवकांनी प्रत्येक संघर्षामध्ये.